फ्रेंड्स, हाय. आजची रेसिपी आहे रताळ्याचा पराठा. मी आज रताळ्याचा पराठा बनवणार आहे. चला बघूया रताळ्याची सामग्री. जास्त काही सामग्री लागत नाही, थोडीच सामग्री लागते. चला बनवूया फटाफट नाश्ता. नमस्कार, हॅलो फ्रेंड्स, कैसे हो? आजची रेसिपी आहे रताळाचा पराठा. मी आज रताळाचा पराठा बनवणार आहे. या रताळाचा पराठा कसा बनवायचा ते बघूया. हे रताळे घेतलेले आहे मी, चार रताळे घेतलेले आहे, करून घेतलेले आहे. याला असं सोलून घ्यायचं. साखर घेतलेली आहे, एक वाटी मैदा घेतलेला आहे. असे सोलून घ्यायचे. हे बघा, चिलून घेतलेले आहे. आता याला असं मॅश करून घ्यायचं. असं हे मॅश बी झालेलं. साखर घेतलेली आहे, ते साखर यामध्ये घालत आहे. हे आपण घेतलेलं आहे, हे मॅश करून घेतलेलं आहे रताळं, त्यामध्ये साखर घातली. आता हे साखर पूर्ण मिक्स करून घेऊया. याचं मिश्रण असं पूर्णपणे करून घ्यायचं. स्मूथ झालेलं आहे. आता याला कवर करून ठेवत आहे पाच मिनटं. तोपर्यंत आपण मैदा भिजवून घेऊया. हे एक वाटी मैदा घेतलेला आहे, हे यामध्ये घालायचं आहे. याला आता घेऊया. गरम करून तूप घालत आहे. बघा, खुशखुशीत यायसाठी एक चम्मच तूप घालायचं, घ्यायचं आणि मऊ मऊ स्मूथ छान आलं पाहिजे असं करायचं. हे बघा कसा लाडू बनते या टाईप. हे पीठ मैदा स्मूथ करायचा. थोडं चवी करता यामध्ये मीठ घातलं थोडं. हे दुधाने भिजवून घेत आहे. दुधाने भिजवून घ्यायचं, चविष्ट पराठा बनतो. हे बघा, हे झालेलं आहे. डो मस्त बनलेला आहे, स्मूथ झालेला आहे. दोन मिनटं कवर करू. रताळाचं बॅटर कसं झालेलं आहे ते बघूया. एक चम्मच एक चम्मच जायफळ आणि विलायचीचं पावडर घालत आहे. त्याला पूर्ण असं मिक्स करून घेत आहे.
आता बनवूया आपण रताळाचा पराठा. हे बघा, हे एवढा एवढा डो घ्यायचा, हे एवढी हे याला एवढा डो घ्यायचा आणि असं असं करून घ्यायचं. हे एवढा यामध्ये घातलेला आहे. हे एवढी लाटी घेतलेली आहे. याला असं हळू एकदम हळूहळू लाटायचं. थोडं पीठ घ्यायचं कारण याला चिपकावं नाही म्हणून. हे बघा, मस्त तूप लावून घेतलेलं आहे, तव्यावर घातलेलं आहे. याप्रमाणे असं पलटवून घ्यायचं. लाटीमध्ये याला असं करून घ्यायचं. झालं. हे छान थोडं पीठ घेतलेलं आहे हाताला. हे बघा, यावरती हलक्या हाताने लाटून घ्यायचं, हलक्या हाताने घ्यायचं लाटून. काढून घेऊया. झालेला आहे, याला कलर छान आलेला आहे. टाकलेला आहे. आता याला पलटवत आहे, पलटवून घेतलेला आहे. त्यावरती तूप घातलेलं आहे. अशी लाटी तयार झालेली आहे. याप्रमाणे आपण सर्व बनवून घेऊया. पलटवून घेतलेली आहे. पराठा छान झालेला आहे. याला पण काढून घेत आहे. सर्व पराठे आपण बनवून घेऊया.
यावरती तूप घालायचं. प्रमाणे आपण सर्व पराठे बनवून घेऊया. हे बघा, डिश तयार आहे, डिश रेडी आहे ना. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.